आजच्या धावपळीच्या जगात ब्लड प्रेशर म्हणजे सायलेंट किलर बनलाय. एकदा बीपीची गोळी सुरू झाली की ती मरेपर्यंत सुटत नाही असं म्हणतात. रोज गोळी घेणं हे अनेकांसाठी टेन्शनचं काम असतं, पण विचार करा, जर तुम्हाला रोज गोळी घ्यावी लागली नाही तर असं होऊ शकतं असं सांगणारं एक क्रांतिकारी संशोधन झालंय, बघूया.
जगभर वाढत असलेल्या उच्च रक्तदाबावर नवं संशोधन. फक्त दोन इंजेक्शनद्वारे मिळणार बीपीवर नियंत्रण. The Lancet या संशोधन पत्रिकेत हा अभ्यास प्रसिद्ध. औषधांच्या क्लिनिकल चाचण्याही यशस्वी. हल्ली ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब हा सर्वसाधारण आजार झालाय. अनेकांना तरुणपणातच दररोज बीपीच्या गोळ्या घ्याव्या लागतात. एखाद दिवस जरी गोळी चुकली तरी अनेकांना थेट दवाखाना गाठावा लागतो. त्यामुळे या बीपीची गोळी न चुकवणं हे नवं टेन्शनचं कारण बनत चाललंय. या सगळ्या बीपीच्या प्रॉब्लेमवर एक रामबाण औषध सापडलंय. उच्च रक्तदाबाला नियंत्रित करण्यासाठी पारंपरिक दररोज गोळ्या घेण्याच्या उपचार पद्धतीच्या पलीकडे जाऊन वर्षातून केवळ दोन इंजेक्शन घेऊन या आजारातून दिलासा मिळणार आहे. The Lancet या आरोग्य विज्ञानावरील जगद्विख्यात नियतकालिकामध्ये याविषयीचं संशोधन प्रसिद्ध झालं. हे संशोधन प्रत्यक्षात आलं तर उच्च रक्तदाबाच्या रुग्णांचं मोठं प्रमाण असलेल्या भारतासारख्या देशाला त्याचा मोठा लाभ होऊ शकतो. ही नवी उपचार पद्धती नेमकी काय आहे ते समजून घेऊ. The new drug therapies for hypertension या नावानं हे संशोधन प्रसिद्ध झालं. झिलेबेसिरान या औषधाचा या संशोधनात उल्लेख करण्यात आला. हे औषध small interfering R N A या प्रगत तंत्रज्ञानावर आधारित आहे. हे इंजेक्शन यकृतातील अँजिओटेन्सिनोजेन या घटकाचं उत्पादन रोखतं. हेच अँजिओटेन्सिनोजेन रक्तदाब वाढवण्यासाठी जबाबदार घटक असतो. प्राथमिक चाचणीनुसार त्वचेखाली दिलेलं एक इंजेक्शन सहा महिने फायदेशीर आहे. एक इंजेक्शन सहा महिने रक्तदाब नियंत्रित करतं, म्हणजे वर्षासाठी दोन इंजेक्शन लागणार. हृदय आकुंचन पावताना येणारा दाब म्हणजे सिस्टोलिक बीपीसाठी गुणकारी आहे. केवळ झिलेबेसिरानच नाही तर इतर दोन औषधांवरही संशोधन सुरू आहे. झिल्टीवेमिकॅप, सिलेक्टिव्ह अल्डोस्टेरॉन मॉड्युलेटर्स या औषधांवरही संशोधन सुरू आहे. शरीरातील सोडियम पोटॅशियमचं संतुलन राखून रक्तदाब नियंत्रणात आणला जाणार.
एक झिलबीसिरन जिलेबीसिरन नावाचा एक इंजेक्शन आहे. ह्या जिलेबीसिरन इंजेक्शन जे आहे तो सहा महिन्यात एकदाच घेणं अ, दुर अ, फायदा ठरू शकतो. आणि हा इंजेक्शनचा फायदा असा आहे की हा तीन किंवा तीनपेक्षा जास्त जे ब्लड प्रेशरचे गोळ्या लागतात त्यांच्या पेशंट्समध्येही सोडून ज्यांना हे सहा महिन्यात एकदा जर आपण इंजेक्शन घेतली तर याचा ब्लड प्रेशर कंट्रोलही होतो. ह्या इंजेक्शन खासकर एकशे चाळीस वरचा आणि एकशे साठपर्यंतचा ज्यांचा ब्लड प्रेशर असतो आणि खालचा शंभरपर्यंतचा ज्यांचा ब्लड प्रेशर असतो त्यांच्यामध्ये हा खूप फायदेशीर ठरून येण्याची शक्यता आहे.
ही सर्व औषधं अद्याप संशोधनाच्या टप्प्यात आहेत. त्याला व्यापक मंजुरी मिळालेली नाही. मात्र उच्च रक्तदाबाच्या मूळ कारणांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या अचूक उपचार पद्धतीकडे जाणारा हा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. रक्तदाब व्यवस्थापनात अधिक लक्षवेधी आणि प्रगतीयुगाची ही सुरुवात ठरू शकते. भारत हा आज रक्तदाबाची राजधानी होईल अशी परिस्थिती आहे. भारतातील रक्तदाबाची काय स्थिती आहे तेही पाहू. जागतिक उच्च रक्तदाब रुग्णसंख्येत भारताचा वाटा सतरा पूर्णांक सहा टक्के एवढा आहे. उच्च रक्तदाब नियंत्रण हे भारतीय आरोग्य व्यवस्थेसमोरील मोठं आव्हान आहे. देशातील सुमारे एकोणतीस पूर्णांक आठ टक्के प्रौढ व्यक्ती उच्च रक्तदाबानं ग्रस्त आहेत. शहरी भागात हे प्रमाण वाढून तेहतीस पूर्णांक आठ टक्क्यांपर्यंत गेलंय. उच्च रक्तदाबामुळे पुढील टप्प्यात हृदयरोगाचा धोका वाढतो. भारतात दरवर्षी सुमारे सोळा लाख लोकांचा मृत्यू हृदय विकारामुळे होतो. देशात सध्या अंदाजे एकतीस कोटी पन्नास लाख रुग्ण उच्च रक्तदाबानं ग्रस्त आहेत. रक्तदाब नियंत्रणासाठी भारतात दरवर्षी सुमारे आठ हजार सातशे कोटींच्या औषधांची विक्री होते. भारतातील ही रक्तदाबाच्या रुग्णांची वाढती संख्या आणि औषधांवरील भरमसाठ खर्चाचे हे आकडे पाहिले की ही नवी औषधं भारतासाठी संजीवनी ठरू शकतील. फक्त या औषधांच्या संशोधनाला प्रत्यक्षात येण्यासाठी ज्या चाचण्या आणि बाजाराची गणितं असतील ती सुटावी लागतील. Rajendra Joshi, Pudhari news, Kolhapur.